गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 30 जुलै 2025, बुधवार आहे. आज आपण अजून एक टूल बघू. हे इंडिया विक्स म्हणून आहे. हे गुगल सर्च केलं तर तुम्हाला याप्रमाणे रिझल्ट दाखवतं. तर आत्ता 1180 आहे. तर हे फक्त तुम्हाला म्हणजे 12च्या खाली गेलं किंवा 18च्या वर गेलं तर मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी खूप मोठ्या प्रमाणावर आहे किंवा खूप कमी आहे, पण दोन्ही स्थिती अत्यंत डेंजरस असतात. मार्केट अगदी वर जाऊ शकतं किंवा अगदी पडू शकतं. ह्या दोन्ही सिच्युएशन याच्यामध्ये दाखवल्या जातात. तुम्हाला जर का अधिक माहिती हवी असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही इथं वाचू शकता माहिती. हे बघा, हे जे पहिलं आहे हे मार्केट जर का 18च्या पुढं गेलं तर काय, आणि हे मार्केट 12च्या खाली गेलं तर काय, हे दिलेलं आहे. आणि हे जे आहे हे तुम्हाला कन्क्लुजन दिलेलं आहे आणि याच्यामधल्या नोट्स दिलेले आहेत. तर ह्या तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. आता याच्यामध्ये दुसऱ्या ज्या काही गोष्टी आहेत या आपल्याला FII आणि DII हे खरेदी विक्री किती झालेली आहे याच्यावरनं आपल्याला अंदाज येतो की मार्केट कुठपर्यंत वर खाली काय झालेलं आहे, हे कशामुळे झालेलं आहे याचाही थोडासा अंदाज येतो. तर किती विक्री झालेली ही 28 जुलैची आहे, 29ची सिमिलरच आहे, पण DIIची खरेदी मोठी आहे. याच्यानंतर FIIचं मंथली आपल्याला किती खरेदी विक्री झाली आहे त्याच्यावरनंही बघता येतं. आजपर्यंत 41,000 समथिंग झालेली आहे आणि DIIची त्याच्या पुढं आहेच आहे. याच्यामध्ये आपल्याला इंडेक्स फ्युचर्समधली आणि स्टॉक्स फ्युचर्समधली खरेदी विक्री काय झाली आहे हे बघता येत आहे. आत्ता स्टॉक्स फ्युचर्समधली खरेदी खूप मोठी आहे FIIची, त्याच्यामुळे स्टॉक्स फ्युचर्स हे विकत घेत आहेत, म्हणजे त्यांना थोडं कन्व्हिक्शन आहे की बाबा काय होईल काय नाही, कन्व्हिक्शन नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा सेल होतोय हा त्याचा अर्थ झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं ट्रेंड दिसतोय, याच्यामध्ये रिटेलमध्ये खरेदी दिसतीये. निफ्टी फ्लॅट आहे, फ्लॅट टू डाऊनवर्ड आहे आणि FIIs आणि प्रो म्हणजे लॉबी हे विक्री चाललेली आहे हे याच्यावरनं दिसतंय. हे मी एंजल वनवरनं घेतलेलं आहे, म्हणजे ज्यांनी एंजल वन जर का तुम्ही घेतलं तर फर्स्ट पानामध्ये सर्वात खाली आलं तर FII, त्याच्यानंतर हे डाटा तुम्हाला दिसायला लागतात.
तर हे आपण अजून एक दोन टूल्स आपण नवीन पाहिलेले आहेत. तर हे पार्ट 4 होता. याच्यावरनं तुम्हाला होप सो आणखीन निर्णय घ्यायला मदत होऊ शकेल. आजही मार्केट अमेरिकेचं पूर्ण डाऊन आहे आणि बाकी दोन मार्केट्स डाऊनवर्ड्स आहेत आणि एक मार्केट मात्र कोप्सीचं मार्केट मात्र थोडंसं अप आहे. तर याच्यावरनं दिसतंय की आपलं मार्केट आज फ्लॅट राहण्याची शक्यता मोठी आहे. म्हणजे फारसा काही वर खाली जाईल आपलं मार्केट असं दिसत नाही. तर अशा पद्धतीने आपण निर्णय घ्यायचा असतो आणि यावरून आपल्याला आज काय घडू शकेल हे आपल्याला बघता येतं. कालच्या म्हणण्याप्रमाणे काल मार्केट 600 ते 800 राहणार होतं, तर जवळजवळ 1:30 वाजेपर्यंत 600 ते 800च होतं. त्याच्यानंतर हार्डली एक 20 पॉईंट पुढं गेलेलं आहे. चला मित्रांनो, अभ्यास करा आणि शेअर मार्केटमध्ये पैसे कमवायला शिका. Good day, bye.